नांदेड येथे किशोर स्वामी यांच्या समर्थकांनी काढली शंखनाद सभेसाठी भव्य मोटरसायकल रॅली. सविस्तर बातमी अशी की, भारत देशाचे कणखर गृहमंत्री अमित शहा तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नवीन मोंढा येथे शंखनाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे माजी सभापती किशोर स्वामी समर्थकांनी व बिच्चूभाऊ मित्रमंडळाच्या वतीने तरोडा नाका ते नवीन मोंढा मैदान इथपर्यंत शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढून सभास्थळी दाखल झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणा देऊन सभेमध्ये सामील झाले.
विनंती आहे की त्याने आत मुख्य पेंडॉलमध्ये आसन ग्रहण करावा. आत अतिशय सुसज्ज बसण्याची व्यवस्था आहे. कृपया.
मोदी यांचा, अमित शहा यांचा, भारतीय जनता पार्टीचा,
आजही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की कोणीही पेंडॉल.
नरेंद्र मोदी.